नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता रिझल्टची वाट बघतोय. बऱ्याच परीक्षा ज्या आहेत त्या आपण दिलेल्या आहेत, जसे की पुरवठा विभाग असेल किंवा मग ZPचे काही पदं असतील. तर हे जे परीक्षा असतील तर यांच्या आपण निकालाची वाट बघतोय आणि यांचा निकाल अजूनही जाहीर होत नाही आहे. ZPच्या काही पदांचा निकाल अजूनही लागलेला नाही आहे. तर त्याचपैकी एक निकाल आता जाहीर झालेला आहे. तीच आनंदाची बातमी तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आणि आता रिझल्ट म्हणजे तो लागलेला आहे सोलापूर महानगरपालिकेचा. तर सोलापूर महानगरपालिकेने निकाल जो आहे तो आता जाहीर केलेला आहे. गुणवत्ता याद्या जाहीर केलेल्या आहेत. आपले मार्क्स जे आहेत ते समजणार आहेत लवकरच. त्याच्या <clears throat> ज्या सिलेक्टेड कॅन्डिडेटच्या लिस्ट आहेत त्यासुद्धा लवकरच जाहीर होतील. गुणवत्ता याद्या त्यांनी सध्या जाहीर केलेल्या आहेत, त्याच गुणवत्ता याद्या आपण सध्या आता बघणार आहोत. तर गुणवत्ता यादी आपल्यासमोर आहे, इथे आपण बघू शकतोय. त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक इथे प्रसिद्ध केलं आहे काल. तर आपण यामध्ये बघू शकतोय की सोलापूर महानगरपालिकेकडून वर्ग अ राजपत्रित ते वर्ग ड मधील स्थापनेवरील 31 विविध संवर्गामधून एकूण 302 पदे भरण्याबाबतची पदभरती जाहीर करण्यात आली होती. उपरोक्त पदभरतीमध्ये जाहिरातीत नमूद पदाच्या ऑनलाईन परीक्षा 15 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारीच्या कालावधीत TCS आयनकडून घेण्यात आल्या होत्या. त्यापैकी 31 संवर्गापैकी खालील नमूद TCS ion कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेत सदर केलेल्या माहितीनुसार परीक्षेत प्राप्त झालेल्या गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. 31 संवर्गांपैकी किती संवर्गांची माहिती त्यांनी आता प्रसिद्ध केली आहे, किती संवर्गांचा निकाल प्रसिद्ध केला आहे, तर 31 पैकी त्यांनी आता सध्या 27 संवर्गाचे निकाल जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. आपण इथे बघू शकतोय. आणि 27 कोणते कोणते असणार आहे, तर त्यामध्ये पर्यावरण संवर्धन अधिकारी, त्यानंतर मुख्य अग्निशामन अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, उद्यान अधीक्षक, क्रीडा अधिकारी, जीवशास्त्रज्ञ, महिला बाल विकास अधिकारी, समाज विकास अधिकारी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता आर्किटेक्चर, ऑटोमोबाईल, त्यानंतर विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी, त्यानंतर असणार आहे सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी, त्यानंतर असेल सहाय्यक उद्यान अधीक्षक, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य असेल, त्यानंतर स्टेनोटायपिस्ट, मिडवाईफ, त्यानंतर नेटवर्क इंजिनियर, सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फायर मोटर मेकॅनिक, कनिष्ठ श्रेणी लिपिक, पाईप फिटर, फिल्टर फिटर, त्यानंतर पंप ऑपरेटर, सुरक्षा रक्षक आणि फायरमन अशा 27 संवर्गांचे निकाल जे आहेत ते आता जाहीर करण्यात आलेले आहे. आणि ती गुणवत्ता यादीची जी PDF असणार आहे तर ती आपल्या telegram चॅनलला अवेलेबल आहे. तर ही PDF तुम्हाला telegram चॅनलला मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. telegram चॅनलची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकणार आहात. तर एवढीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. अजून काही तुमचे प्रश्न जर असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला मार्क्स किती आले ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमचे मार्क्स जे आहेत तर त्यानुसार मेरिट जे आहे तर ते आपण बघूया नेमकं. तर तुमचे मार्क्ससुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशाच नवीन पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. All the best.